सर्व प्रेक्षकांना नमस्कार. Jan Sanvad यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज आपण या ठिकाणी एक नवीन विषय घेतलेला आहे आणि तो विषय आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्स, बौद्धिक संपदा. यावर आपण आज एक ढोबळ चर्चा या ठिकाणी करणार आहे आणि ती चर्चा करत असताना सध्याच्या परिस्थितीमध्ये काय घडामोडी या ठिकाणी होताना दिसत आहेत हे आपण या ठिकाणी बघणार आहोत. सर्वात पहिली गोष्ट म्हणजे AI म्हणजे फार मोठं काही संकट आलेलं आहे जगावर, अशा पद्धतीचा प्रचार सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल किंवा अन्य मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी होतोय. तर त्या ठिकाणी अशी काही परिस्थिती नाही आहे, ह्याबाबतही आपण या ठिकाणी चर्चा करणार आहे. मित्रो, पहिले 1970 साली ज्यावेळेस आपल्याकडे कॉम्प्युटर आलं त्यावेळी अशाच पद्धतीनं एक या ठिकाणी समाजामध्ये किंवा लोकांमध्ये खूप काही चर्चा झाल्या की कॉम्प्युटर आले, आपल्या नोकऱ्या जाणार आहे, असं होणार आहे, तसं होणार आहे. या सगळ्या चर्चा आपण त्यावेळेस अनुभवलेल्या आहेत. म्हणजे त्या गोष्टीला आज 50 वर्ष होऊन गेलेली. परंतु कॉम्प्युटर आलं, कॉम्प्युटर आपण स्वीकारलं, ते तंत्रज्ञान स्वीकारलं, ते आपण शिकलो, आपले रोजगार वाढले, आपल्या देशातही रोजगार वाढले आणि आपली मुलं शिकून परदेशातही त्या ठिकाणी जाऊन रोजगार मिळाला, त्या ठिकाणी त्यांना मिळाला. आणि म्हणून या ठिकाणी कोणतंही नवीन तंत्रज्ञान या ठिकाणी जे येणार असतं ते त्या त्या परिस्थितीमध्ये जर नाही आलं तर त्याचे तोटेसुद्धा फार मोठ्या प्रमाणावर होतात. आणि मग आज आपण आर्टिफिशियल इंटेलिजन्स आपण जे आज या ठिकाणी जे आलेले आहे या ठिकाणी त्याची अंमलबजावणी पण या ठिकाणी सुरू झालेली आहे. आणि मग बदल जो आहे तो अपरिहार्य आहे आणि तो आपण स्वीकारला पाहिजे. आणि मग AI आपण आता बाबतीमध्ये आपण एक विचार करतोय की त्या ठिकाणी मशीन लर्निंग असेल, क्लाउड कॉम्प्युटिंग असेल, डेटा सायन्स असेल, ChatGPT असेल, अशा वेगवेगळे आपण या ठिकाणी जे ॲप आहेत किंवा जी माहिती आहे या माध्यमातून आपण या ठिकाणी काम करताना आपल्याला या ठिकाणी नवीन नवीन या ठिकाणी शिकायला मिळतं आणि ते आपण शिकलो पाहिजे. मग आज या ठिकाणी बघ त्याचे या ठिकाणी AIचे इम्प्लिमेंटेशन झाल्यानंतर त्याचे काय तोटे, त्याचे काय फायदे आहेत? तर त्या ठिकाणी निश्चितपणे मी असं म्हणेल की कामाची गती वाढते, कामाचं प्रॉडक्टिव्हिटी वाढते, निश्चितपणे त्याची ॲक्युरेसी वाढते, त्यानंतर तुमची वेळेची बचत होते, त्यानंतर तुमचा उत्पादन खर्च कमी होतो, म्हणजे तुमची प्रॉडक्टिव्हिटी वाढते, तुमची क्वालिटी इम्प्रुव्हमेंट होते आणि या सगळ्या गोष्टी वाढतात इम्प्लिमेंट केल्यानंतर. म्हणजे तुमची जी वर्क, तुमच्या ऑर्गनायझेशनमध्ये जी वर्क प्रोसेस आहे, म्हणजे ती कामाची लाईन आहे, त्याच्यामध्ये निश्चितपणे एक बदल होतो आणि त्या बदलाच्या माध्यमातून, AIच्या बदलाच्या माध्यमातून निश्चितपणे त्या ठिकाणी त्याचा फायदा होतो. मग त्या पद्धतीने त्याचे तोटे काय आहेत? तोटे पण असतातच ना. ज्या अर्थी यंत्र काम करायला लागेल तिथं माणसांची गरज कमी होईल. म्हणजे त्या ठिकाणी पहिली माहिती महत्त्वाची गोष्ट तर तुमच्या रोजगाराला निश्चितपणे त्या ठिकाणी गदा येईल, परंतु जर येऊन द्यायची नसेल तर तुम्ही त्या ठिकाणी AIची माहिती करून घेतली पाहिजे, AI शिकलं पाहिजे तुम्ही त्या ठिकाणी. आणि म्हणून हा जो धोका आहे तुमचा का बाबा AIमुळे आपल्या नोकऱ्या कमी होणार आहे, नोकऱ्या कमी होणार नाही. माझं तर असं म्हणणं आहे की ह्या संधी आहे तुम्हाला, जगाच्या पाठीवर तुम्हाला या फार मोठ्या संधी आहे. आणि शेवटी असं आहे की तंत्रज्ञान किती जरी पुढे गेलं तर त्या ठिकाणी माणसांची गरज लागतेच ना. बटन चालू केल्याशिवाय कॉम्प्युटर चालू होत नाही आणि म्हणून बटन दाबायला कोण आहे? ही मानवाचीच गरज आहे. आणि म्हणून या ठिकाणी इतकं काही या ठिकाणी घाबरण्याचं कारण नाही. आणि म्हणून आज जी काही चर्चा या ठिकाणी समाज माध्यमावर चाललेली आहे की खूप काही संकट आलेले आहे, असं काही नाही आहे. हे सर्व होत असताना एक आहे की आपण एक बघतो की हे जेव्हा ऑटोमॅटिक या ठिकाणी काम करायला सुरू होईल त्यावेळेस त्या ठिकाणी तिची काही प्रॉडक्टिव्हिटी वाढणार आहे. म्हणजे पूर्वी 100 लोक काम करत होते, परंतु AIच्या इम्प्लिमेंटेशन नंतर तिथं 50च लोक काम करतील, 50 लोक त्या ठिकाणी एक्सेस होतील, परंतु तो 50 लोकांचा अन्य ठिकाणी पण त्या ठिकाणी कामासाठी फायदा करून घेता येईल. त्यामुळे रोजगार वगैरे जातील अशातलं काही भाग नाही या ठिकाणी. मग आजच्या ह्या स्पर्धेच्या युगामध्ये तुम्हाला या ठिकाणी क्वालिटी कॉस्टमध्ये निश्चितपणे बदल करावे लागतील, इम्प्रुव्हमेंट करावं लागेल तुम्हाला, तरच तुम्ही जगाच्या मार्केटमध्ये या ठिकाणी टिकणार आहे. आणि म्हणून मित्रो, मी माझं स्वतःचं उदाहरण तुम्हाला या ठिकाणी देतो की मी एका मल्टीनॅशनल कंपनीमध्ये 40 वर्ष नोकरी केली. 40 वर्ष नोकरी करत करत असताना अनेक बदल, अनेक वेळा अनेक बदल झाले.
सर्व बदल त्या ठिकाणी त्या उद्योगाने स्वीकारले आणि स्वीकारल्यानंतर कंपनीची भरभराटच झाली, कोणाचे रोजगार त्या ठिकाणी गेले नाही. आणि त्या ठिकाणी जे काय होतं, म्हणजे जे काही कंपनीला त्या ठिकाणी त्या माध्यमातून जे नवीन तंत्रज्ञानाच्या माध्यमातून ज्या ज्या गोष्टी करायच्या आहेत त्या सर्व गोष्टी त्या ठिकाणी त्या ऑर्गनायझेशननं स्वीकारल्या व आज तागायत सुद्धा तो उद्योग, ती कंपनी या ठिकाणी व्यवस्थितपणे आणि नवीन तंत्रज्ञान जे आले आहे AI, ते पण स्वीकारण्याच्या या ठिकाणी तयारीमध्ये आहे. आणि म्हणून माझी एक तुम्हाला या ठिकाणी कळकळीची विनंती आहे की जे या ठिकाणी इंजिनिअरिंग म्हणा किंवा वेगवेगळ्या संस्थांमधून जे त्या ठिकाणी तंत्रज्ञ तयार होत आहेत, प्रचंड मोठमोठ्या संधी आहेत, प्रचंड मोठमोठ्या तुम्हाला त्या ठिकाणी संधी मिळतील आणि त्या माध्यमातून तुम्ही काम कराल. मला वाटतं घाबरण्याचं काहीच कारण नाही. पण हे जे काही सांगितलं जाते हे पण काही तितकंच 100% खरं नाही आहे. तेव्हा आपण हे जे आर्टिफिशियल इंटेलिजन्स जे आहे त्या ठिकाणी हे आपल्याला येऊ घातलेलं आहे, ते आपण काही ठिकाणी स्वीकारलं पण आहे, स्वीकारण्याची तयारी पण आपण सुरू केलेली आहे आणि एक चांगली संधी म्हणून ते तंत्रज्ञान आपण शिकलं पाहिजे आणि आपली प्रगती आपण केली पाहिजे. धन्यवाद.